कोपरगाव तालुक्यातील अनेक भागात बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 2 दिवसापूर्वी टाकळीफाटा परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षीय चिमुकल्या नंदिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. अशातच 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास प्रशासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागील परिसरात फिरायला गेलेल्या काही नागरिकांना पुन्हा बिबट्याचे दर्शन झाले. त्यांनी त्या घटनेचे चित्रीकरण करून सोशल मीडियावरती सुद्धा प्रसारित केले आहे. या घटनेनंतर साई सिटी, समतानगर, रेणुकानगर आणि खडकी या परिसरातील रहिवाशांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून प्रशासनाने तातडीने दखल घेऊन या भागात पिंजरा लावावा अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान घटनास्थळी उपस्थित नागरिकांसमोर प्राधान्य न्यूजच्या वतीने वन अधिकारी निलेश रोडे यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधण्यात आला असून रोडे यांनी नागरिकांशी संवाद साधत आवश्यक ती पावले उचलले जातील व वन विभागाकडून पिंजरा लावण्यात येईल अशी ग्वाही दिली.
नमस्कार, मी या ठिकाणी प्रमोद रामकृष्ण कवाडे, ITI कॉलेजचा सुरक्षा रक्षक असून या ठिकाणी 7:45 वाजता आलो तर या ठिकाणी भरपूर जमाव जमलेला होता. तर त्यांनी बघितलं त्या या ठिकाणी म्हणलं बुवा बिबट्या वगैरे आम्ही बघितला, तुम्ही बघितला का? तर या ठिकाणी ऑलरेडी एक 3-4 दिवसापूर्वी टाकळी या शिवारात घटना घडली आहे अशी आणि बिबट्याचा वावर, वाघाचा वावर आहे या ठिकाणी. या ठिकाणी जवळजवळ 3-4 वेळेस यांचे या ठिकाणचे कॉलनीतले माणसं चक्कर मारत होते, फटाकडे वाजवले, या ठिकाणी त्यांनी जमाव बी केला आणि या ठिकाणी अशा काही घटना घडू नये, अशी काही या ठिकाणी परिस्थिती येऊ नये म्हणून वन विभागाने याची दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी. कारण आता ह्या ठिकाणी ITI असल्यामुळे मी सुरक्षा रक्षक या इलाक्यामध्ये मी एकटाच असतो.
एक टाइम वगैरे येईल का आपल्याला सांगता, साधारणतः किती वाजेच्या टायमात दर्शन झालं होतं बिबट्याचं इथे?
या ठिकाणी बिबट्याचं दर्शन 7:45, 7:30 ते 7:45 या दरम्यान दर्शन झालं होतं. पण मग या ठिकाणी जास्त काही गर्दी असल्यामुळं मी ड्युटीच्या घाईगडबडीमध्ये चार्ज घेतल्याच्या याच्यामध्ये असल्यामुळं मी काय दुर्लक्ष केलं त्याकडे, काय हे होत असतं बुवा. पण आता हे टाकळीला ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी म्हणजे आहे या ठिकाणी ही सत्य घटना आहे का साई सिटी या परिसरामध्ये समतानगर साई सिटी परिसरामध्ये बिबट्याचं आहे आणि यांनी वन विभागाने याची दखल घ्यावी, अशी काही घटना घडू नये, कॅज्युअलिटी घडू नये यासाठी आमची खूप मोठी रिक्वेस्ट आहे. कारण आम्हाला पण या ठिकाणी भीती आहे. आम्ही रात्री बेरात्रीच्या ड्युट्या देतो आहे. आम्ही या ठिकाणी आमचं म्हणजे बिबट्याची आम्हाला खूप मोठं याचं हे आहे बुवा. धन्यवाद.
आम्ही रेणुका नगरमधील सर्व रहिवासी या भागामध्ये राहत असल्यामुळे आमच्या घराच्या आसपास आणि रेणुका नगरच्या आसपास काही श्रीमंत लोकांनी जे शेत जमीन जागा घेऊन ठेवलेल्या आहेत, त्यात इतकं मोठं हे झालेलं आहे, काटवण झालेलं आहे. त्या काटवनातून रात्री विचित्र आवाज येतात, वेगळे वेगळे पक्षी जनावरं आहेत तिथं आणि त्याच ठिकाणी तो बिबट्या पण फिरताना दिसतो. तर त्या मागे पण आम्ही सांगितलं होतं, आमदार साहेबांची ज्या वेळेला मिटिंग झाली होती खडकीला, मी त्या मिटिंगमध्ये बोलले होते की आमच्या घरापाशी ज्या काट्या कुट्या आहेत आम्हाला भीती वाटते, आमचे पोरं सोरं हिंडतात, तर त्या काट्या काढण्यात याव्या असं मी CO साहेबांना आणि यांना आमदार साहेबांना दोघांनाही बोललेले होते, पण त्याची काही दखल घेतल्या गेलेली नाही अजून पण.
आता सध्या इथं जे बिबट्याचा वावर आहे त्याच्याबद्दल आपली काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे की हा सगळा परिसर स्वच्छ व्हावा आणि इथं संरक्षण द्यावं. आमच्या लहान लहान मुलं आहेत, बायका आहेत आणि सगळे इथले जे मजूर आहेत ते पाम पॅराडाईजला आणि तुलसी हॉटेलला 4 ते 11 अशी ड्युटी असते त्यांची. 11 वाजता ते येतात, पण त्यांना येण्याचं धैर्य राहिलेलं नाही. 2-3 दिवसापासून नाही, जेव्हापासून बिबट्याचे वर्दळ सुरू झाली आणि बातम्या ते एक मुलगी पण पकडून नेली, तेव्हापासून सगळे लोक धास्तावलेले. 7:30 वाजताच सगळेजण दरवाजे बंद करतात. समजा खरंच बिबट्या आला आणि एखाद्याला ओढलं तर दुसरा माणूस काय करणार आहे तिथं? तो आणखीन त्याचा जीव घेऊन पळल, पण तो काही त्या माणसाला वाचवण्याची प्रक्रिया करणार नाही. प्रशासनाने जास्तीत जास्त लक्ष देऊन त्या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि रात्रीचं इथं संरक्षण ठेवावं. आमच्या घराच्या शेजारी ITI college आहे, तो कंप्लीट 9:30 वाजता तिथं बसलेला आहे. आम्ही फोटो काढले आणि ते फोटो सुद्धा व्हायरल केले. पण व्हायरल केल्यामुळं काय झालं, तो बिबट्या जर एका जागी असेल किंवा फिरत असेल, पण बाकीचे लोक धास्तावलेले आहेत, ते घरचे घरात आहेत आणि जे बाहेरून कामावरून येणारे आहेत तर ते बाहेरच आहेत. मग त्यांनी घरी कसं यायचं आता? तर प्रशासनाने इथं एखादी गाडी तरी उभी करा, 11 वाजेपर्यंत केली तरी चालेल. त्या लोकांचं येणं जाणं झालं की त्यांची गाडी गेली तरी चालेल. तो बिबट्या किती हिंडो फिरो, मग पाहू पाहू आम्ही पण सगळेजण.
याच्या आधी कधी वावर होता का या भागात बिबट्याचा?
ह्या भागात नव्हता त्याचा वावर, पण तो टाकळी रोडच्या आसपास फिरत होता. पॅराडाईज हॉटेलला पण तो बऱ्याच वेळा येऊन गेलेला आहे. काल रात्री सुद्धा एका जणांनी पाहिला होता तो, पण तो त्यावेळेला परत तो अदृश्य झाला. बऱ्याच जणांनी शोध घेतला पण तो सापडला नाही. पण आज परत त्याच ठिकाणी तो येऊन उभा होता, त्यावेळेला फोटो काढण्यात आले त्याचे.
आज पण बिबट्याचं इथं दर्शन झालेलं आहे बँक कॉलनी येवला रोडला आणि गेल्या 3 महिन्यापासून सतत बिबट्या दिसतोय. ITI college परिसर म्हणा किंवा पाम पॅराडाईज हॉटेल म्हणा, डिपॉल शाळा म्हणा, इथून मागेही बऱ्याच वेळेस आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली. त्याचा वावर तसा 3-4 महिन्यापासून इथं चालूच आहे आणि प्रशासनाला बऱ्याच वेळेस सांगूनही याच्यावर काही उपाययोजना झालेलीच नाही. आणि जे परवाही टाकळी फाट्यावर घडलं तसं परत हे घडू नये, त्याच्यासाठी काहीतरी ठोस पावलं प्रशासनाने उचलावा आणि जे नगरपालिका असो, पोलीस प्रशासन असो, वन विभाग असो, यांनी याच्यामध्ये तातडीने लक्ष घालून हा विषय क्लिअर करावा. आता काय आलं, इथं ITI college जवळ आहे, इथंही विद्यार्थी येत्या, शाळा जवळ आहे, जाण्या येण्याचा मार्ग हाच आहे लहान मुलांना पण. तर याच्यावर उपाययोजना झाला तर मोठे अनर्थ पुढचे टळू शकते. एवढी फक्त प्रशासनाने काळजी करावी एवढीच विनंती. आता सांगण्यापलीकडे काही राहिलेलं नाही, तर सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे का परवा काय घडलं, एका लहान 3 वर्षाच्या मुलीचा जीव गेलेला आहे. आता याच्यावर त्यांनी फक्त हे करावं.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.